नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं BHARATSENA YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, my name is BHARATSENA. मी आपल्या चॅनलवरती तुम्हाला सरकारी योजनाची माहिती सांगत असतो. मित्रांनो, एक मिनिट, मी माईक सेटिंग सेट करून घेतो, एक मिनिट. तर नमस्कार मित्रांनो, चला तर बघूया मित्रांनो, माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत असेल असं आशा करतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, तर हे बघा, या ठिकाणी माझा तर हा जो नवीन व्हायरस आहे हा आलेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यामध्ये याचे 22 लोक या ठिकाणी पुण्यामध्ये या ठिकाणी याचे बळी झालेले आहेत. ठीक आहे, तर मी तुम्हाला याच्याबद्दल पूर्ण डिटेल माहिती सांगणार आहे आणि दुसरा कुठलाच व्हिडिओ तुम्हाला परत बघायची काहीच गरज पडणार नाही याची. ठीक आहे, आता तुम्हाला खूपच डीप माहिती मी या व्हिडिओच्या अंतर्गत सांगणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की हा जो नवीन व्हायरस चीनमधून आलेला आहे, कारण चीनमधले लोक खूप घाणेरडे आहे मित्रांनो, खूप घाणेरडे आहे. ते कधी काय करतील याचा काहीच नियम नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता हा जो व्हायरस आहे, तर आता याच्याबद्दल तुम्हाला डीप माहिती सांगणार आहे. याचे आपल्या बॉडीमध्ये हे बघा, हा जो व्हायरस आहे तर आपल्या बॉडीमध्ये गेल्यानंतर हा काय काय करणार आहे मी सर्व माहिती A to Z सांगणार आहे. याचे लक्षणं सांगणार आहे, नंतर याचे उपाय काय आहेत ते उपायसुद्धा सांगणार आहे. ठीक आहे, तर हा तुम्ही फक्त एकच काम करायचा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आणि लाईक करून टाकायचं एक. आणि चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो. तर बघा, आपलं चॅनल मित्रांनो सरकारी योजनेचं एकमेव चॅनल आहे, म्हणून तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सरकारने कुठलीही सरकारी योजना काढली तर त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळाली पाहिजे. ठीक आहे, हे बघू शकता तुम्ही, इथंसुद्धा या ठिकाणी हे दिसतात त्याचे आपल्याला लोगो. तर मित्रांनो याच्यात मी तुम्हाला सांगतो, हे बघा, तर विषय असा आहे भावांनो की या योजनेचे लक्षणं सेम कोरोनासारखेच आहे, सेम, काहीच फरक नाही. सेम कोरोनासारखाच खोकला येणार, कोरोनासारखीच सर्दी होणार, हातापायाला मुंग्या येणार. ठीक आहे, आणि याचे उपायसुद्धा सेम टू सेम कोरोनासारखेच आहे, जसं की आपण साबणने हात धुवावे, हँडवॉश वापरावे, मास्क वापरावे. ठीक आहे, आणि पुण्यामध्ये मित्रांनो 22 रुग्ण आपल्याला या आजाराचे सापडलेले आहे. ठीक आहे, फक्त तुम्ही हे बघा, आता काही लोक असे म्हणत आहे की कोरोनापेक्षा हा डेंजर नाही आहे, कोरोना जास्त डेंजर होता, हा जरा नॉर्मल आहे. तर हे बघा, हे आपण सांगणारे कोणी नाही, हा कोणता हे आहे आणि कोणता कठीण आजार आहे, कोणता सोपी आजार आहे, आपण सांगणारे कोण नाही भावांनो. ठीक आहे, आपण सांगणारे कोण नाही. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी तर तुम्ही भावांनो या ठिकाणी काय करा, एक सॅनिटायझर आणा घरी, एक हँडवॉश आणून घ्या, एक मास्क आणून घ्या, जे जे कोरोनामध्ये वापरत होते ते सर्व आणून घ्या, कारण कुठल्याही क्षणी मित्रांनो हा व्हायरस पसरू शकतो. ठीक आहे, आणि लॉकडाऊन लागू शकते. ठीक आहे, कारण की पुण्यासारख्या शहरामध्ये 22 जण निघले, हे दिसले नजरेमध्ये आले म्हणून लोकांना माहिती झालं, परंतु आता कितीतरी असे असतील मित्रांनो की पॉझिटिव्ह असतील, परंतु तरी अजून तरी कोणाला माहिती नाही आहे. ठीक आहे, आता डॉक्टर लोकांनी याच्याबद्दल अशी माहिती सांगितली की हा जो व्हायरस आहे आपल्या शरीरामध्ये जातो. ठीक आहे, म्हणजे माझ्या डॉक्टरने सांगितलेलं भावांनो, डॉक्टर लोकांनी असं सांगितलेलं आहे की हा जो व्हायरस आपल्या शरीरामध्ये जातो आणि जी आपली अँटीबॉडी असते, जे रोगप्रतिकारशक्ती असते, ते रोगप्रतिकारशक्ती चुकीच्या पद्धतीने काम करते. रोगप्रतिकारशक्ती चुकीच्या पद्धतीने काम करते. ठीक आहे, काय म्हटलं मी? रोगप्रतिकारशक्ती चुकीच्या पद्धतीने काम करते असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. म्हणजे हा व्हायरस झाल्यानंतर तुमचे ॲटोमॅटिक तुमचे हात पाय डोकं दुखणार आहे मित्रांनो, आणि हा व्हायरस तुम्हाला होणार आहे. याचे लक्षणे म्हणजे हात दुखणे, पाय दुखणे, मान दुखणे, शरीर ठणठण करणे, खोकला येणे, सर्दी येणे, याचे लक्षण आहे. ठीक आहे, तर हे बघा, खोटं नाही सांगत आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधले सुद्धा माहिती वाचू शकता. ठीक आहे, आणि तुम्ही न्यूजमध्ये बघू शकता पुण्यामध्ये हा आलेला आहे. ठीक आहे, मी मनानं काही सांगत नाही, फक्त माझी अशी इच्छा होती की मला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे, माझे जे सबस्क्रायबर आहे, अशा सबस्क्रायबर्सला हा व्हायरस झाला म्हणजे माझ्या माणसांना व्हायरस झाला नाही पाहिजे, म्हणून मी हा जो व्हिडिओ आहे स्पेशल तुमच्याकडे बनवलेला आहे. तर तुम्हाला एक सॅनिटायझर आणायचा आहे, एक मास्क आणायचा आहे, एक हँडवॉश आणायचा आहे. हँडवॉश काय नाही, 100 रुपयाचं एक हँडवॉश मिळते मित्रांनो, तुम्ही एक वेळा आणा, नंतर 10-10 रुपयाचं तुम्हाला छोटं पाऊच मिळते, ते 10-10 रुपयाचं पाऊच तुम्ही त्या ठिकाणी हँडवॉशमध्ये टाकून वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला एक मास्क आणायचा आहे, किंवा मास्क नसेल तर रुमाल तोंडाला बांधायचा आहे या ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी. हे बघा, लोकांचं काही घेणदेण नाही आहे, लोक या ठिकाणी खूप बरेचसे मूर्ख लोक जास्त, मूर्खांचं प्रमाण जास्त आहे, चांगल्यांचं प्रमाण कमी आहे. म्हणून दुसरा जर या ठिकाणी म्हणजे मित्रांनो मी काय म्हणत आहे की मी काय म्हणत होतो मित्रांनो, मला आठवत नाही आहे. हां, आठवलं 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 आठवलं. तर या ठिकाणी लोकांचं लक्ष नका देऊ, लोकं असे आहे की स्वतः तर मरणार पण दुसऱ्याला पण मारणार, म्हणून तुम्ही लक्ष नका देऊ, मस्त स्वतःपैकी स्वतःचं संरक्षण करा. ठीक आहे, आणि अजिबात कुठल्याच या ठिकाणी स्वच्छता बाळगा मित्रांनो. आता बरेचसे लोक असे असतात की ते विनाकारण त्यांना असं वाटते की आता बरेचसे लोक आहे मित्रांनो, मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जर या ठिकाणी शेविंग करत नसतील, या ठिकाणी जे शेविंग करत नसतील मित्रांनो, त्यांच्यासमोर सुद्धा एक गंदगीचं प्रमाण या ठिकाणी चेहऱ्यावरती असते. म्हणून मी माझ्या सर्व सबस्क्रायबर्सला या ठिकाणी सांगतो, तुम्ही शेविंग या ठिकाणी करत राहा, रेग्युलर शेविंग करत राहा. रेग्युलर नाही तर आठवड्यातून एक वेळ तर या ठिकाणी शेविंग करा भावांनो, जेणेकरून एक स्वच्छ आयुष्य आणि स्वच्छ जीवनमान या ठिकाणी प्रत्येकाला जगता आला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही आपल्या भारतातले श्रीमंत श्रीमंत व्यक्ती बघा किती क्लीन शेविंग राहतात. आणि हे बघा मित्रांनो, गरीबातला गरीब या ठिकाणी तिथं वाढलेलं असते. का गरीब लोकांना शेविंग करायचा अधिकार नाही आहे काय? गरीब लोकांना स्वच्छ राहण्याचा अधिकार नाही आहे काय? आहे मित्रांनो, परंतु तसं वागत नाही कोणी. असो, तर हे बघा, मला या व्हिडिओतून तुम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की तुम्ही या ठिकाणी स्वच्छता बाळगा, जेणेकरून हा व्हायरस आपल्या भारतातून गेला पाहिजे आणि तुम्हाला झाला नाही पाहिजे. ठीक आहे. आणि सरकारसुद्धा मित्रांनो अशा अनेक योजना आहेत की तुम्हाला अनुदान, बिझनेस, धंदा टाकायला, विकत घ्यायला, वस्तू विकत घ्यायला खूप योजना आहेत. म्हणजे माणूस अक्षरशः श्रीमंत होऊन जातो सरकारी योजना घेऊन, एवढ्या योजना आहेत. ठीक आहे. तर भावांनो, मी तुम्हाला हेच म्हणेल की तुम्ही स्वतःचं काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, आपल्या मुलाची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. ठीक आहे. आणि या अशा आजारांपासून दूर राहा मित्रांनो. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा आजार आहे हा आणि अशा प्रकारचा आजार आहे हा. तर हे बघा, आपल्या शरीरात येऊन हा जो आजार आहे हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोगप्रतिकारशक्ती चुकीच्या पद्धतीने काम या ठिकाणी करायला लावतो. ठीक आहे, चुकीच्या पद्धतीने काम या ठिकाणी करायला लावतो हा. तर याच्यापासून लांब राहा मित्रांनो आणि घाबरायचं काही कारण नाही आहे. याची पूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि एक वेळा डॉक्टरला किंवा तुमच्या संपर्कात जे डॉक्टर असतील त्यांना विचारून घ्या की बा आम्ही काय काय सावधगिरी बाळगायसाठी याच्यासाठी. जे कोरोना, आपण कोरोनामध्ये जे लढाई लढली तीच लढाई आता आपल्याला लढायची वेळ आलेली आहे. चला तर सर्वांनी आपापली काळजी घ्या भावांनो, कारण पुण्यामध्ये 22 रुग्ण सापडलेले आहेत. मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन माहितीसह, एका नवीन अनुदानासह, एका नवीन नियमासह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.